yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. यामध्ये 10,000च्या खरेदीवर ग्राहकांना हमखास बक्षीस मिळत आहे आणि ते बक्षीस वितरण यश एजन्सीचे प्रोप्रायटर सतीश बडगुजर यांच्या हस्ते दिले जात आहेत. तेव्हा काय ऑफर आहे, काय बक्षीस आहे, जाणून घ्या ही बातमी.
सर्व ग्राहक मित्रांनो, नमस्कार. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही लकी ड्रॉ ऑफरचा आयोजित केलेला आहे. दिवाळी दसऱ्यानिमित्त ह्यावेळेस विविध प्रकारचे आणि चांगल्या प्रतीचे आम्ही बक्षिसे ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस आहे 55 इंची गुगल LED, ज्याला 3 वर्ष वॉरंटी राहील. नंतर डबल डोरचं fridge, sofa set, washing machine असे सर्व गिफ्ट आम्ही 20 गिफ्ट ठेवलेले आहेत. ही स्कीम आहे 1 सप्टेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत. सर्वांनी 14 नोव्हेंबरला हजर राहायचं आहे. सर्वांसमोर हा आम्ही प्रोग्राम लकी ड्रॉची सोडत ओपन करणार आहे. तसेच ग्राहक मित्रांनो, लकी ड्रॉ व्यतिरिक्त प्रत्येक 10,000च्या वर जर तुम्ही वस्तू घेतली आमच्याकडनं, मोबाईल असो किंवा इलेक्ट्रॉनिक्स असो, आम्ही बॅग, बजाजचं मिक्सर, वंडर चिपचं गॅरंटीवाला वॉरंटीवाला मिक्सर असे विविध गिफ्ट आम्ही लकी ड्रॉ व्यतिरिक्त प्रत्येक कस्टमरला आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे एलिस्टा कंपनीवर सायकल सुद्धा आम्ही फ्री देणार आहोत. त्याचप्रमाणे सोनी, सॅमसंग, LG अशा प्रत्येक ओनिडा प्रत्येक प्रोडक्टवर आम्ही हमखास बक्षीस तुम्हाला देणार आहोत.
आपल्यासाठी घेऊन आले आहे प्रत्येक खरेदीवर 5,500 रुपयापर्यंत कॅशबॅक, तसेच झिरो डाऊन पेमेंट स्कीम सुद्धा उपलब्ध. तर त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
मग वाट कसली पाहता? सणासुदी खरेदी करायची आहे तर यश एजन्सीमध्ये खरेदी करा आणि हमखास बक्षीस मिळवा.
सध्या यश एजन्सी yawal येथे लकी ड्रॉ ऑफर सुरू आहे. मोबाईल घेतल्यास, TV, fridge, कुठल्याही चांगल्या वस्तू घेतल्यास थोडं तुम्हाला हे बॅग आमच्याकडनं कॉम्प्लिमेंटरी म्हणून फ्री दिली जाईल. तरी दिवाळी दसऱ्याचा बेनिफिट घ्या व बजाज फायनान्स सुद्धा उपलब्ध आहे. Zero down payment, zero processing fee, zero DBT.